नमस्कार मंडळी मंडळी आता आपण आहोत श्री क्षेत्र टाळगाव चिखली घाटामध्ये. हा हिंद केसरी टाळगाव चिखलीचा घाट. आता पाहिलं तर टाळगाव चिखलीची यात्रा पंचवीस आणि सव्वीस तारखेला आहे आणि अ, धावपट्टी आता झालेली आहे. धावपट्टी ही टॉपची धावपट्टी वाटते आणि एक नंबर धावपट्टी झालेली आहे. आता बरेच गाडा मालकांनी याच्यामध्ये भाग घेतलेला आहे. तर पंचवीस तारखेला सकाळी घाट सात वाजता चालू होणार आहे आणि पहिला गाडा सातला सुटणार आहे. त्यामुळं ज्या लवकरात लवकर गाडा मालकांनी इथं येऊन उपस्थित राहावे, कारण टोकन पद्धतीने गाडे घेतले जाणार आहे आणि नियमाटी ह्या कडक राहणार आहे एकदम. दोन घाटाच्या दोन्ही बाजूनी जर पाहिलं तर बैलगाडा शौकीनांसाठी, मालकांसाठी बसण्याची व्यवस्था केलेली आहे, सावलीची व्यवस्था केलेली आहे बसण्यासाठी आणि हे एक टॉपचं नियोजन आहे. त्यामुळं सर्व गाडा मालकांनी इथं लवकरात लवकर येऊन उपस्थित राहावे. bailgada malak, बैलगाडा शौकीन सर्वांनी ह्या यात्रेची शोभा वाढवावी असं मला वाटते. तर मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पाहूया आपण दोड धावपट्टी ही कशा पद्धतीची आहे. तर मंडळी पाहू शकता टाळगाव चिखली गा घाटाची धावपट्टी आणि दोन्ही बाजूनी स्टेडियमची व्यवस्था केलेली आहे बसण्यासाठी आणि एक नंबर असं नियोजन आहे टाळगाव चिखलीचं. टॉपची धावपट्टी असल्यामुळे इथं त्यांनी रोलर वगैरे फिरून एक नंबर असं नियोजन केलेलं आहे. धावपट्टी पण कडक आहे. पंचवीस आणि सव्वीस तारखेला ही यात्रा आहे आणि सकाळी सात वाजता घाट चालू होणार आहे. धावपट्टी बघू शकता. आता आपण घाटातनं खाली चाललेलो आहे. तुम्हाला कशी काय वाटते धावपट्टी टाळगाव चिखलीची हे कमेंट करून नक्की सांगा. अतिशय नादखुळा धावपट्टी यावेळेची, कारण नियोजन हे अतिशय एक नंबर झालेले आहे. दोन्ही बाजूनी स्टेडियमची सोय केलेली बसण्यासाठी. इकडे जर पाहिलं तर बैलांसाठी पण बैल बांधण्यासाठी झाडांची पण सोय आणि इथं सावलीची पण सोय राहील. मंडप वगैरे पण टाकतील इथं बैलांसाठी सावलीला आणि झाडं असल्यामुळे इथं जास्त प्रमाणात घाटामध्ये सावली राहील.